रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात घोडेगाव येथील प्रसिद्ध कांदा आडतदार बराटे मामा यांच्या आडतीवरील लाईव्ह कांदा लिलाव. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज घोडेगाव येथे काय बाजार निघालेला आहेत. तसेच आपण पाहणार आहोत लासलगावचे उपबाजार आवार विंचूर निफाड येथे आज कांदा आवकेची भावाची परिस्थिती नेमकी काय होती, सोलापूर बेंगलोर येथे कांदा आवकेची भावाची परिस्थिती आजची काय होती तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवातीला आपण पाहूयात घोडेगाव येथे आज कांद्याला काय बाजार होते.
12, 12.5, 13, 14 रुपये, 1400 मांडरे, 32 रुपये, 32.5, 2.75, 33 रुपये, 33, 33.5, 33.5, 3.75, इकडं भेटे 34 रुपये, 34 शिवा काही सरकार, 32, 32.5, 33, 3325, 3325, 3325, 30 रुपये, 3330 रुपये शिवा काही साहेब.
50, 33.5, आरटी आरटी 34 करा. कोण असेल तो? 55. ए सुनो, माल होता रे 3031.
3200 मांडरे, 32, 32.5, 33 रुपये,
33 33
पुरा शिवा
3300 शिवाकार, 33, 33.5,
मेजर कर.
पावणे आरटी
3.75, 3.75, 33 50, 75, 80 रुपये, 3380, 3380, 3380, 85, 3400 रुपये, 3400 शिवाकार, 2000 रुपये, 2000 रुपये मार्केला.
आरटी झालं. शिवा शेठ पण एच डबल एच
ए दो ए
दे दे आता 34 घेतलं.
32 रुपये, 31 रुपये, 31, 31.5, 32 रुपये, 32.25, 32.5, 3300 रुपये, 5 रुपये, 3310 रुपये, 3310 देऊ का?
साडे 32.5, 33 जिव्यार. हा.
3310 रुपये मेजर सरकार.
विंचूर येथे आज 296 वाहनांची आवक ही आली होती. सरासरी कांद्याचे भाव 3250 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3351 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर निफाड येथे सरासरी कांदे 3311 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 3421 रुपये क्विंटलपर्यंत विकला. निफाड येथे 160 वाहनांची आवक आली होती. तर सोलापूर येथे आज 80 कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट 3800 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3600 ते 3700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे 3200 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा 2900 ते 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 2600 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकलेला आहे. तर सोलापूर येथे कांदा भावामध्ये आज सुधारणा झालेली आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 34,536 कांदा गोण्यांची आवक आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3400 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3600 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत मोठ्या साईज कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघालेला आहे. तर आंध्र प्रदेशच्या 3 ट्रकची आवक होती. त्याला बाजारभाव 3000 रुपयापासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांद्याला बेंगलोर येथे बाजारभाव निघालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.